दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास सातपूर MIDC येथे फिर्यादी मोहित कोतकर यांचा विश्वास संपादन करून त्यांना 22 ग्रॅम वजनाची माळ सोन्याची असल्याची सांगून त्यापोटी फिर्यादी यांच्याकडून 20,000 रुपये घेऊन फिर्यादी यांना खोटी सोन्याची माळ देऊन फिर्यादी यांची फसवणूक केली म्हणून दोघांविरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 26/2024 भादवी कलम 420, 417, 34 प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्हा घडल्यानंतर फिर्यादी यांना सदरचे सोने खोटे आहे हे समजल्यानंतर त्यांनी तात्काळ त्यांच्या संपर्कातील गंगापूर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षिका तृप्ती सोनवणे यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधला. त्यावरून पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी त्यांना तात्काळ सातपूर पोलीस ठाणे येथे जाऊन गुन्हा दाखल करण्याबाबत सांगितले व पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सदर बाबची माहिती ही गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांना दूरध्वनीवरून दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी तात्काळ गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील अधिकारी व अंमलदार यांना सांगून गुन्ह्याच्या घटनास्थळी CCTV footage प्राप्त केले. सदर प्राप्त फुटेजद्वारे संशयित इसमाचा शोध घेण्याकरता गुन्हे शाखा युनिट 1 क्रमांकाच्या अधिकारी व अंमलदार यांचे पथके तयार करून त्यांना नाशिक शहरात सदर इसमांचा शोध घेण्याकामी पाठवले. सदर संशयित इसमाचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे पोलीस अंमलदार आप्पा पानवळ यांना फुटेजमधील संशयित इसम हे तवली फाटा येथे आढळून आले. त्यावर त्यांनी त्यांचा पाठलाग करून गुन्हे शाखा युनिट क्रमांककडील पोलीस हवालदार संदीप भांड, महेश साळुंके, मिलिंद परदेशी, विलास चारसकर, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, नितीन जगताप, आप्पा पानवळ, राजेश राठोड अशांना बोलून घेऊन त्या सर्वांनी मिळून 2 मोटरसायकलीसह सदर 3 संशयित इसम यांना ताब्यात घेतले. त्यांचे नाव विचारले असता केशाराम पिता सवाराम बायगुरिया वास राणीवाडा जिल्हा सांचर राजस्थान, बाबूभाई लुंबाजी मारवाडी राहणार आदिवाडा मारवाडीज गांधीनगर गुजरात, रमेश कुमार दरगाराम राहणार पोलीस ठाणा बागरा पोलीस स्टेशन बागराच्या मागे तहसील बागरा जिल्हा जालोर राजस्थान असे सांगितले. त्यांच्याकडे अधिक चौकशी करता त्यांनी वर नमूद गुन्ह्याची कबुली दिली. तसेच ते राजस्थानवरून महिनाभरापूर्वी येऊन ते तवली फाटाच्या जवळील एका मोकळ्या जागी पालाच्या झोपड्या उभ्या करून त्यात ते राहत असल्याचे सांगितले. तेथे राहून ते दिवसभर रेकी करून नागरिकांना हेरतात. नागरिकांना हेरून त्यांना आम्हाला जमिनीत खोदकाम करताना पुरातन सोने सापडले असून ते आम्हाला कमी किमतीत विकायचे आहे असे सांगत. हा चालाकीने आमच्याकडे असलेले खरे सोने त्यांना दाखवून खोटे सोने देत असतो अशी माहिती सांगून गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपासात त्यांचे झोपडीच्या पाल्यातून गुन्ह्यात वापरलेले मोबाईल, मोटरसायकल, खोट्या सोन्याच्या विविध वजनांच्या व विविध आकाराच्या सोन्यासारख्या दिसणाऱ्या या पिवळ्या धातूच्या माळा, वजन काटा, रोख रक्कम, सन 1900 मधील जुने चांदीचे कॉईन व खऱ्या सोन्याचे दोन मणी असा एकूण 1,62,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींना पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक वेतान श्रीवंत, विष्णू उगले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार संदीप भाट, महेश साळुंके, शरद सोनवणे, प्रवीण वाघमारे, विशाल खाटे, प्रदीप मसदे, रमेश कोळी, धनंजय शिंदे, देवीदास ठाकरे, पोलीस नाईक मिलिंद परदेशी, प्रशांत मरकड, विशाल देवरे, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, राहुल पालखेडे, नितीन जगताप, आप्पा पानवळ, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, राजेश राठोड, अनुजा येवले व चालक नाझीम पठाण अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.